जय जय रघुवीर समर्थ. कार सेवेचे ते दिवस, तो क्षण आठवला की आम्हाला अजूनही आनंदाचं भरतं या ठिकाणी होत असतं. अत्यंत आनंदाचे वातावरण त्या काळी होते. 1990 साली माननीय लालकृष्ण अडवाणी हे रथयात्रा घेऊन नाशिकला देखील आले होते. त्या क्षणाचा देखील मी साक्षीदार आहे. अत्यंत आनंदाचं वातावरण. या रामनामाचा गजर करीत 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 आम्ही त्या काळी सर्व नाशिक या ठिकाणी पिंजून काढलं होतं. भारताचा तो डाग असलेला ढाचा जो आहे या ठिकाणी तो पुसायचा आहे. भारताच्या इतिहासातील तो जो काळा डाग आपल्याला पुसायचा आहे, याची आम्ही लोक जागृती करत होतो. आणि रामलल्लाचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहणं का आवश्यक आहे याचं देखील आम्ही या ठिकाणी जनतेला महत्व पटवून देत होतो. अत्यंत आनंदाचे दिवस होते. नित्य सर्वदा या ठिकाणी रामनामाचं चिंतन, रामनामाचा जप, श्रीराम जयराम जयरामचा जप असेल, रघुपती राघव राजारामचा जप असेल, असं करत करत आम्ही या ठिकाणी गावोगावी तालुक्याच्या ठिकाणी बैठका देखील घेतलेल्या आहेत. अत्यंत आनंदाचा दिवस. प्रत्यक्षात कार सेवाला जायची आता वेळ आली आहे. 92 साल उजाडलेलं आहे आणि या 92 सालामध्ये या ठिकाणी कार सेवेच्यासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या तारखा देखील झाल्या, डिक्लेअर झालेल्या आहेत. नाशिकहून कार सेवेला जायची योजना काय? मग संघ असेल, विश्व हिंदू परिषद संघ परिवार असेल, यांच्या माध्यमातून नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणच्या भागामध्ये सुकाणू समितीचं नियोजन केलं गेलं आहे. पंचवटी भागासाठी म्हणजे त्या काळच्या हनुमान नगरासाठीचा सुकाणू समितीचा मी एक प्रमुख म्हणून नियुक्त झालेलो आहे. माननीय रमेशराव गायधनी असतील, दिलीपराव क्षीरसागर असतील, गोविंदराव यार्दी असतील, यांच्या समेत आमची रोजची चर्चा होऊ लागलेली आहे आणि सुकाणू समितीचं काम दिवसेंदिवस वाढीस लागलेलं आहे. अयोध्येला कोण कोण जाणार, मग जाताना काय बरोबर घ्यायचं, गणवेश घ्यायचा, खायच्या प्यायच्या वस्तू घ्यायच्या किंवा काय घ्यायचं, काही हा बाकीचा विषयच नव्हता. मात्र कार सेवेला कोण कोण येणार त्यांची यादी सुरू झालेली आहे. कार सेवेला या ठिकाणी कोण कोण येणार त्यांची यादी सुरू झाली. म्हणता म्हणता यादी ती 100-200 जणांची झाली. मात्र प्रत्यक्षामध्ये बहुसंख्य या ठिकाणी जनता आमच्या बरोबर या ठिकाणी कार सेवेला आलेली आहे. नाशिक रोड रेल्वे स्थानकावर आमचं अयोध्येला जाण्यासाठी आगमन झालेलं आहे आणि अयोध्येला जात असताना रेल्वे आलेली आहे आणि त्या रेल्वेमध्ये आम्ही या ठिकाणी रामनामाचा गजर करीत छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत म्हणत या ठिकाणी डब्यामध्ये शिरलो आहे.
डब्यामध्ये या ठिकाणी बसायला जागा असायची 6 जणांची, त्या ठिकाणी 10-10 जण आम्ही बसलेलो आहे. वरचा या ठिकाणी बैठक व्यवस्था असेल, आसन व्यवस्था असेल, मधली आसन व्यवस्था असेल, सर्वत्र या ठिकाणी स्वयंसेवक भरलेले होते. मात्र राम नामाचा गजर, जय जय शिवाजी महाराज, या ठिकाणी झाशीच्या राणीचा जय जय जयकार होत असे, छत्रपती शिवाजींचा जय जयकार होत असे, वंदे मातरमचा नाद निनाद असे, असंख्य पद्य या ठिकाणी म्हटली जात असत. रामजी की सेना चली हे गाणं तर त्यावेळेस अत्यंत या ठिकाणी अत्यंत प्रिय असं गाणं होतं स्वयंसेवकांचं. आणि असा रामनामाचा गजर करत करत आम्ही अयोध्येला पोहोचलो आहे. अयोध्येला या सर्व कारसेवकांच्यासाठी निवासाची भली मोठी व्यवस्था या ठिकाणी केली गेली होती. शरयू तीरावरती मोठमोठे असे कापडी मंडप टाकले होते. रोज शरयूमध्ये स्नान करायचं, तिथल्या काळाराम मंदिराचं दर्शन घ्यायचं, आजूबाजूच्या स्थान देवतांचं दर्शन घ्यायचं. हा 3-4 दिवसामध्ये आमचा रोजचा नित्य पाठ होता. या 3-4 दिवसामध्ये आम्ही रोज या ठिकाणी शाखेची कवायत असेल, त्याचप्रमाणे खेळ खेळणं असेल, शारीरिक खेळ असेल, बैठे खेळ असेल, मैदानी खेळ असेल, हे सर्व खेळांबरोबरच या ठिकाणी अनेक व्याख्यानं आमच्यासाठी होत असत. रामकृष्णाच्या गोष्टी सांगितल्या जायच्या. रामाचा ढाचा, या रामाचं राम तो ढाचा बनून तिथं रामाचं मंदिर बनणं का आवश्यक आहे याविषयी आमचं पुन्हा या ठिकाणी बौद्धिक घेतली जात होती. मात्र हे सर्व बौद्धिकामध्ये कुठल्याही प्रकारे कायद्याच्या बाहेर आपल्याला जायचं नाही, घटनेचं पालन करायचं, अशा प्रकारचं देखील या ठिकाणी तंबी आम्हाला दिली जात असे. आणि या सूचनांचं पालन करीत करीत आम्ही 4-5 दिवस तिथे आनंदाने रामनामामध्ये काढलेले आहे. आजूबाजूचे हनुमानगढी असेल, काळाराम मंदिर असेल, शरयूचं तीर असेल, या ठिकाणी आम्ही नित्य प्रवास करून या सगळ्या तिथले तीर्थ आम्ही बघितलेले आहेत, मंदिरांचं दर्शन केलेले, साधू संतांचे वेगवेगळे दर्शन आमचे नित्य झालेले आहेत. आणि 6 डिसेंबर 1992चा दिवस उजाडलेला आहे. सकाळपासूनच आम्ही या ठिकाणी एक प्रकारे राम नामाने या ठिकाणी सर्वजण पवित्र झालो होतो. आणि राम नामाने पवित्र झालेले असताना त्या पवित्र वातावरणात आम्ही स्नान वगैरे सगळं आटपून आमचं या कारसेवेला जाण्याची तयारी सुरू केली. संघाची हाफपॅन्ट या ठिकाणी चढवलेली आहे आणि भगवा ध्वज आमच्या काही जणांच्या हातात, काय पताका काही जणांच्या हातात आहेत. आणि अशा याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना रांगेमध्ये उभं केले गेलेलं आहे. 4-4 स्वयंसेवकांची एक एक तती करत आम्ही या ठिकाणी पुढे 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 जात राहिलो आहे. जाताना वाटे रामजी की वाटेमध्ये या ठिकाणी रामजी की सेना चली असेल किंवा अन्य अनेक पद्य असतील, वीर भावातले पद्य या ठिकाणी गायले जात होते. आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आम्ही त्या या कारसेवेला जाणाऱ्या असंख्य बहुसंख्य सर्व भारतातून आलेल्या कारसेवकांच्या या ठिकाणी रांगा ज्या होत्या त्या रांगेमध्ये आमचा गट मिसळून गेलेला आहे.
आणि असा गट पुढे पुढे जात असताना सुमारे 12-12:30ची वेळ साधारणपणे झाली असेल. धडाम धूम असा आवाज आलेला आहे आम्हाला आणि आम्हाला कळालं की तो बाबरी ढाचा पडलेला आहे. सगळ्यांच्या आनंदाला पारावर उरलेला नाहीये. तरी आमचे जे गणप्रमुख होते, गटप्रमुख होते, त्या सर्वांनी आम्हाला शिस्तचं पालन करायला सांगितलं आहे. त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी जागीच बसून राहिलो होतो. तरी देखील रामनामाचा गजर चालू होता, वंदे मातरम जयचा नारा चालू होता, भारत माता की जयचा नारा चालू होता. आणि असं सगळं करत करत टप्पे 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 करत करत आम्ही शेवटी त्या पडलेल्या ढाच्याच्या ठिकाणी पोहोचलो आहे. तो वादग्रस्त ढाचा पडलेला बघून आमच्या मनाला अत्यंत आनंद झालेला आहे. अनेक वर्षाचा या भारत देशाचा कलंक जो होता तो कलंक पुसला गेल्याचा खऱ्या अर्थाने आम्हाला आनंद त्यावेळेस झालेला आहे. तो बाबरी ढाचा पडल्याचा इतका आनंद झाला की तो क्षण जो होता तो आम्ही कदापिही विसरू शकणार नाही. आम्ही तात्काळ तिथल्या त्या राम जन्मभूमीच्या मातीला वंदन केलेलं आहे. त्या मातीचा स्पर्श आम्ही आमच्या माथ्याला करून घेतलेला आहे आणि राम नामाच्या जयघोषात पुन्हा आमच्या तंबूमध्ये परत आलो. तंबूमध्ये तर काय आनंदाचा जल्लोषच होता. सगळ्या त्या जल्लोषामध्येच आमची या ठिकाणी परतीची वेळ झालेली आहे. देशामध्ये संचारबंदी लागू झालेली असताना आम्हाला अत्यंत सुंदर रीतीने, अत्यंत व्यवस्थित अशा प्रकारे रेल्वे स्टेशनवरती आम्ही गेलेलो आहे. कायद्याचं सगळ्याचं पालन पोषण करून या ठिकाणी आम्ही रेल्वे स्टेशनवर गेलो. तिथे आमची रेल्वेमध्ये आम्ही बसलेलो आहे आणि रेल्वेमध्ये बसून या ठिकाणी पुन्हा आम्ही नाशिककडे कूच या ठिकाणी केलं. नाशिकला आल्यानंतर भव्य स्वागत झालेलं आहे. रेल्वे स्टेशनवर भव्य स्वागत आमचं झालेलं आहे आणि नंतर आम्ही आमच्या आमच्या घरी परतलो. 2-3 दिवसांनी नंतर आम्हाला पंचवटी पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलेलं आहे. आम्हाला स्थानबद्ध केलेलं आहे आणि काही क्षणातच या ठिकाणी आम्हाला परत आमचं सगळं माहिती वगैरे विचारून घेऊन नंतर आम्हाला सोडून देण्यात आलं. अशा प्रकारे ते आनंदाचे दिवस आमचे कारसेवेचे होते, अत्यंत आनंदाचे दिवस होते आणि खऱ्या अर्थाने आमचं मानवी जीवन खऱ्या धन्य झालेलं आम्हाला आजही जाणवत आहे. भारत या राष्ट्रावरील जो काळीमा पुसला गेला त्या क्षणाचे आम्ही ऐतिहासिक साक्षीदार होतो, याचा आम्हाला खऱ्या अर्थाने अभिमान आहे. खरं जय श्रीराम.
राम पतित पावना राम।
पावना राम पतित पावना राम।
पावना राम पतित पावना रामा.
पावना रामा पतित पावना रामा.
पावना रामा पतित पावना रामा.
पावना
हरि बोल.
पतित पावना रामा.
पावना रामा पतित पावना रामा.
पावना रामा पतित पावना रामा.
सावला श्यामा मुरलीधर सावला श्यामा.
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 सावला
जय हो.
मुरलीधर सावला श्यामा.
सावला श्यामा मुरलीधर सावला श्यामा.
सावला श्यामा मुरलीधर सावला.